पाऊस आला की आपल्या घरातील कुंड्या छत टायर घरामध्ये असलेले टाके व जिथे जिथे स्वच्छ पाणी साचलेले असते तिथे डेंगूचे डास हे अंडे देतात व सात ते आठ दिवसात ते डास पूर्णपणे तयार होतात त्यातील मादी डास ही प्रजनन क्रिया झाल्यानंतर डेंगू आजार वाढण्यासाठी तयार होते असे डास मादी तयार होऊ नये यासाठी सर्व जनतेने एक दिवस कोरडा पाळावा घरातील कुंड्या टाके पुलदानी टायर ज्यामध्ये पाणी साचलेले आहे ते मोकळे करावे असे आरोग्य अधिकारी डॉक्टर विशाल काळे यांनी कंपासपुरा बडनेरा येथील परिसरातील जनतेला घरोघरी जाऊन त्यांच्या अधीनस्थ असलेल्या वैद्यकीय अधिकारी आरोग्य बहुदेशी अधिकारी आरोग्य सेवक आरोग्य सेविका आशा वर्कर यांच्या मार्फत करण्यात आला व जिथे जिथे डबके साचलेले आहेत तिथे गप्पी मासे टाकण्यात आले व लारवा जिथे आढळल्यास टॅमिपोस टाकून डेंग्यूची साखळी नष्ट करण्यात आली व कंपासपुऱ्यातील मृत्यू झालेल्या वयवर्ष बारा वर्षाच्या त्याचे डेंगू निगेटिव्ह होता तसेच मुलाच्या आई वडील नातेवाईक व मित्रपरिवार यांना भेटून सर्व आजार व डेंगू कसा होतो त्याबद्दल माहिती दिली डेंगू हा आजार घाणेरड्या ठिकाणी जन्म घेत नसून तो स्वच्छ पाण्यात जन्म घेतो म्हणून प्रत्येक घराने आपल्या घरातील भांड्यामधील व साचलेले पाणी खाली करत राहावे असे साथरोग नियंत्रण अधिकारी डॉक्टर रुपेश खडसे यांनी सांगितले बडनेरा झोनचे सहाय्यक आयुक्त धनंजय शिंदे यांनी सर्व स्वच्छता निरीक्षक यांच्याकडून फवारणी धुवारणी करून घेतली स्वच्छता वैद्यकीय अधिकारी डॉक्टर यांनी ठिकाणी असलेले दूषित कंटेनरची सफाई स्वच्छता कर्मचाऱ्यांकडून करून घेतली तसेच या ठिकाणी बडनेऱ्याचे आमदार यांनी भेट दिली असता महानगरपालिकेतील आरोग्य कर्मचारी व स्वच्छता कर्मचारी यांनी त्यांनी सांगितल्याप्रमाणे सर्व परिसर स्वच्छ केला व हिंमत दिली व अशी घटना कुठे होऊ नये यासाठी सर्व जनतेने एकजुटीने डेंग्यूमुक्त अभियान राबविण्यासाठी लहान मुले तरुण मुले मुली शालेय विद्यार्थी तसेच तापाची कणकण आल्यास जवळच्या शहरी आरोग्य केंद्र व आरोग्यवर्धनी केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी यांच्याशी संपर्क साधून सहकार्य करावे असे डॉ विशाल काळे आरोग्य अधिकारी यांनी जनतेला आवाहन केले एस न्यूज महाराष्ट्र करिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर